शाहरुखचा मुलगा आर्यन खानची कोठडी वाढण्याची शक्यता. आर्यनच्या चॅटमध्ये ड्रग्ज सप्लायर श्रेयस नायरचं नाव. वकिलांमार्फत आर्यनचं शाहरुख खान सोबत संभाषण. वडिलांसोबत बोलताना आर्यन भावूक झाल्याची सूत्रांची माहिती. आर्यनवरील कारवाईमुळे शाहरुख आणि पत्नी गौरीचे परदेश दौरे रद्द. शाहरुखच्या पठाण सिनेमाच्या स्पेनमधील चित्रीकरणाला ब्रेक. ड्रग्ज प्रकरणातील नऊ आरोपींची जे जे रुग्णालयामध्ये वैद्यकीय चाचणी. किल्ला कोर्टात सुनावणी सुरू. अकरा ऑक्टोबरपर्यंत एनसीबी कोठडीची मागणी. ड्रग्ज प्रकरणी आणखी आठ जण एनसीबीच्या ताब्यात. कॉर्डिला the impress क्रूजवर समीर वानखडेंच्या नेतृत्वात पुन्हा छापेमारी. कॉर्डिला the impress cruise मधील पार्टीचा व्हिडिओ टीव्ही नाईनच्या हाती. याच पार्टीत एनसीबी कडून आर्यन खानला अटक. सुरू झालेल्या शाळा बंद होऊ द्यायच्या नाहीत असा निर्धार करा, मुख्यमंत्र्यांचं शिक्षक आणि पालकांना आवाहन. दीड वर्षानंतर राज्यात शाळा सुरू. शहरी भागात आठवी ते बारावी तर ग्रामीण भागामध्ये पाचवी ते बारावी पर्यंतचे वर्ग सुरू. शाळेकडून विद्यार्थ्यांचा जल्लोषात स्वागत. गेल्या वर्षीची फी भरली नाही म्हणून विद्यार्थ्यांना ठेवला बाहेर. पुण्यातल्या सिंहगड रोडवरील ज्ञानगंगा शाळेतील धक्कादायक प्रकार. क्लीनअप मार्शलकडून होणारी वसुली बंद होणार, मुंबईच्या महापौर किशोरी पेडणेकर यांची माहिती. हातात झाडू घेऊन गेस्ट हाऊसची साफसफाई. उत्तर प्रदेशच्या दुर्घटनेतील कुटुंबियांना भेटू न दिल्यानं प्रियंका गांधींची गांधीगिरी. लखीमपूर दुर्घटनेनंतर काँग्रेसचं मुंबईत आंदोलन. सचिन पायलट, नाना पटोलेंची घोषणाबाजी. लखीमपूर मधल्या हिंसेत आठ शेतकऱ्यांचा मृत्यू. तात्काळ कारवाई करा अन्यथा महाराष्ट्र बंद करणार, काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेंचा इशारा. हे सरकार विदर्भ मराठवाडा विरोधी, देवेंद्र फडणवीसांचा ठाकरे सरकारवर घणाघात. मुख्यमंत्र्यांनी कॅबिनेटमध्ये तात्काळ पॅकेज जाहीर करण्याची केली आहे मागणी.
शिवसेना खासदार भावना गवळी ईडी कार्यालयात अद्यापही हजर नाही. आज चौकशी करता हजर राहण्यासंदर्भात ईडीनं बजावलं होतं समन्स.